करू नका, खरं बोलायचंय. सामने अखेरच्या अंतिम टप्प्यामध्ये चालले. जवळपास 9:30 ते 10च्या सुमारास फायनल देखील होईल, जर संघाने सहकार्य केलं तर. चला, मैदान क्रमांक 2ला जास्त वेळ घेऊ नका पंच. थोडं कॉलिंग कमी करायचं आहे.
ढेपाची जुनी बोडी होती ना, तीच ढेपाची बोडी जबरदस्त.
हे पहा, पाठीमागं लाईनमन आहे, त्याच्यामुळे तुम्ही बोललात का अर्थ नाही. पाठीमागं लाईनमन आम्ही बसण्यासाठी नाही ठेवलेत, बघण्यासाठी ठेवलेत.
पंच कमिटीला विनंती असेल, तो खांब्याच्या साईडला तो प्रेक्षक आहे, त्यांना बाहेर काढायचंय, नाही शांत बसवा त्याला. हा, आवाज कमी करायला सांगा ना, टेक्निकल पॉईंट द्या पंच. गवळावाडी संघ.
रंगली आहे. कोणता सामना पाहावा, कोणता सामना ठेवावा, अशा स्थितीमध्ये मात्र दोन्ही बाजूला मॅचेस. गवळवाडी विपक्ष टीम चिंचवाडी. सामना अटीतटीचा अखेरच्या टप्प्यापर्यंत चाललाय. कोण होईल जय आणि कोण होईल पराजय. विजेता संघ थेट जाईल एका ट्रॉफीवरती आपलं नाव कोरण्यासाठी. संघ हा विजय झालाय. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. दोन्ही संघाने आपली कलाकृती चांगली दाखवली, त्याबद्दल दोन्ही त्यांनी रेस्ट करायचं आहे. यानंतर लगेच सामने चालू केली जातील. 9 पेक्षा जास्त जर खेळाडू आतमध्ये थांबले तर टेक्निकल पॉइंट दिला जाईल, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. पाठीमागे केवळ दोन खेळाडू एक्स्ट्रा ठेवायचे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी असेल तर टेक्निकल पॉइंट दिला जाईल. सामने अंतिम टप्प्याला चालले. कातळावाडी विरुद्ध टीम ढेपावाडी हा सामना चौथ्या फेरीचा अंतिम सामना आहे. याच्यानंतर लगेच पहिली सेमीफायनल खेळवली जाईल. मैदान क्रमांक 1 आखून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला दोन सेमी आपण चालू करणार आहोत.
आतापर्यंत तीन संघाने सुपर 4 मध्ये आपल्याला आपलं नाव एंटर केलेलं आहे, परंतु एक संघ अजून तो कोणता असेल, कातळावाडी की टीम ढेपावाडी, 2024 2023 पूर्णपणे आपल्या नावावरती करून घेतलेला असा जगन हंबीर यांचा संघ, अर्थातच कातळावाडी हा संघ. आणि फॉर्मॅटमध्ये हा खेळाडू तुम्हाला पाहायला मिळत होता, परंतु आता कुठेतरी खेळामध्ये थोडंसं परिवर्तन घडून आलंय आणि बरेचसे शालेय खेळाडू आहेत ते त्यांनी स्वतःहून स्वतःच्या खेळामध्ये फारसा बदल केलाय. त्यामुळे सहजासहजी जे सलग बक्षिसात पात्र व्हायचे संघ ते आता सहजासहजी होत नाहीत. त्याचं कारण आहे स्वतःच्या खेळामध्ये झालेला बदल. सुंदर चढाई करतोय, करूया मरुस्थितीमध्ये मात्र रेडर बाद.
राहू द्या, पोरणी ना तर. उकळा ना आला.
आली फाईन पडायचं होता ना फायनलला.
अरे या तशी तुसवा या भात जोडलाय त्या.
दुरळा कुठ तरी झालेला आणायचा होता.
दुरळा नाव तिकडे तुसवा आंब्यापुरी भात जोडलेला.
सामने अखेरच्या अंतिम टप्प्यामध्ये चाललेत. चालू सामन्यामध्ये विजेता संघ करूया मरुस्थितीमध्ये रेड टाकण्यासाठी पाचारण केलंय कातळावाडी संघाच्या रायडरला, त्याच्यावरती पूर्णपणे भरोसा दाखवला जातोय. असा कातळावाडी संघाचा हा रायडर कितपत मजल मारतोय, यशस्वी चढाई होते की समोरच्या संघाला गुण देतोय आणि नक्कीच यशस्वी चढाई आहे इथे मात्र.
विनोद चढाई करतोय ढेपावाडी संघाकडून. वारंवार मात्र चांगली यशस्वी चढाई होताना पाहायला मिळते. काय जबरदस्त चढाई आहे. जशी त्याचा प्रत्युत्तर देण्याची क्षमता ढेपावाडी संघाकडे आहे. एकाच लेवलचे सर्व खेळाडू आहेत, परंतु गेम एक जबरदस्त शक्तीचा नाही तर युक्तीचा माइंडसेट मात्र गेम खेळला जातोय. डोक्याचा पुरेफार वापर करून पूर्णपणे फोकस केला जातोय. 4-1 असं समीकरण. आणि नामांकित संघ, ज्या संघाने वर्षभरात बऱ्याचशा फायनल ज्यांच्या नावावरती आहेत तो कातळावाडी संघ, परंतु त्यांना दाद देण्यासाठी समोर ढेपावाडी संघ देखील कमी लेखत नाही, तो देखील त्याच पद्धतीचा प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला जातोय. निलेश यावेळेस चढाईसाठी प्रत्युत्तर देतोय. 6-1 असं समीकरण असताना गुणांची आवश्यकता आहे, परंतु तो गुण मिळेल का या शोधामध्ये मात्र आतापर्यंत प्रयत्न चांगले केले, परंतु खाली हाती रिस्क न घेता खाली हाती परततोय. जगड हंबीर नावाप्रमाणे खेळ देखील होता, परंतु आता कुठेतरी खेळामध्ये खडतरपणा येताना पाहायला मिळतोय. वेळेनुसार भरपूरशा जबाबदारी येत असतात, परंतु जबाबदाऱ्यांना सामोरे जाऊन देखील आतापर्यंत देखील चांगला स्वतःचा खेळ प्रेक्षकांना दाखवत असताना कातळावाडी संघाचा हा रेडर खाली हाती परततोय. रस्त्यावरती ज्या बाईक पार्किंग केल्यात त्या त्या ठिकाणून हलवायच्या आहेत. रस्त्यावरती ज्या ठिकाणी टेम्पो थांबलाय त्या ठिकाणी कोणाच्या बाईक रस्त्यावरती पार्किंग केलेल्या असतील त्या ठिकाणी हलवायच्या आहेत, कारण की येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना थोडा अडचण निर्माण होते. रस्त्यावरती बाईक पार्किंग केलेल्या आहेत त्या थोड्याशा बाजूला घ्यायच्या आहेत. बघूया किती गुणांची लढत केली जाईल का, की यशस्वी चढाई होईल का, की इथे यशस्वी मात्र पकड केली जाते, ज्याच्यावरती पूर्णपणे विश्वास दाखवला होता. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. शेवटची 5 मिनिटं, last 5 minutes, match time.
स्लिप झाला, त्यानंतर स्वतःची ताकद कमी झाली आणि त्या ठिकाणी डिफेंडरला पुरेफार फायदा झाला त्याचा. या मॅच नंतर लगेच चिठ्ठ्यांचा कार्यक्रम केला जाईल आणि ज्यांची मॅच लागेल त्यांची मॅच लगेच खेळावी लागेल, कारण की आता उशीर देखील भरपूर झालाय, त्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही. फार तर फार 5 मिनिटाचा खेळलेल्या संघाला रेस्ट दिला जाईल. या दोन संघातून जो विजय होईल त्यांच्यासाठी 5 मिनिटाचा कालावधी दिला जाईल, त्यानंतर त्यांची देखील लगेच मॅच घेतली जाईल. परंतु जे दोन संघ आहेत त्यांनी आराम केलेला आहे, त्यांची लगेच मॅच चालू केली जाईल. त्यावेळेस कारण ऐकून घेतली जाणार नाहीत. मध्यंतरपर्यंत आपण स्कोर पाहिला तर इक्वल टू इक्वल होता, परंतु मध्यंतर नंतरचा स्कोर आपल्याला शेवटच्या अंतिम रिझल्ट पर्यंत नक्कीच पाहायला मिळेल. कोणता संघ आघाडीवरती, कोणता संघ पिछा. आता लाईनमॅननी देखील व्यवस्थित राहायचं आहे. पहिल्या सेमीला सुरुवात होईल मैदान क्रमांक 2 पासून. जे चांगलं मैदान असेल ते फायनल साठी आपण वापरू. लाईनमन पाठीमागे व्यवस्थित थांबायचं आहे. हनुमान उडी घेतली, परंतु उडीला अपयश आला. दोन्ही संघ कष्ट करून इथपर्यंत पोहोचले तर दोघांचेही कष्ट प्रामाणिक असतील तर तो पुढे जाऊ शकतोय, परंतु त्यालाही अपयश आला तर नेक्स्ट टाइम नक्कीच अजून चांगले प्रयत्न करा. रायडर शेवटचा रिझल्ट येणं बाकी आहे आणि या पूर्णपणे स्पर्धेचा रिझल्ट, आजचा कोण विजेता, कोण उपविजेता आणि कोण तृतीय क्रमांकावरती जातोय, कोण चतुर्थ क्रमांकावरती जातोय हे येणं अजून भरपूर बाकी आहे. त्यामुळे वेळ थोडासा जाईल, परंतु आजचा निकाल आपल्यापर्यंत जरूर पोहोचेल.
या स्पर्धेमध्ये पूर्णपणे 40 संघांनी सहभाग घेतला. 40ही संघाच्या संघनायकांचा आणि 40ही संघाच्या खेळाडूंचं आम्ही जय कुलस्वामिनी खोंडावाडी यांच्या वतीनं 40ही संघाच्या संघनायकांचा व खेळाडूंचा आभार मानतोय. आपण या स्पर्धेला भेट दिली, एक चांगला आपल्या माध्यमातून खेळ दाखवला, एक आपली कला या ठिकाणी सादर केली, त्याबद्दल सर्वांचंच मनपूर्वक आभार. सलगच्या दिवसामध्ये कबड्डी होतात, अन्यथा कदाचित सेकंड राऊंड हा सकाळच्या या टायमामध्ये सुरू झाला असता, परंतु संघ कमी आले आणि स्पर्धा त्या लवकरात लवकर पार पाडल्या गेल्या. हेच खरं आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. 4-1 असं समीकरण. मजबूत श्रेष्ठ असलेला हा चढाईपटू कातळावाडी संघाचा, परंतु काय शेवटच्या क्षणापर्यंत जबरदस्त जबरदस्त पक्कड. रनिंग हँड करण्याचा प्रयत्न, दोन्ही कोपरे अक्षरशः हालून काढते, परंतु जबरदस्त जबरदस्त दोन गुण त्या ठिकाणी मिळतील. अगदी ट्रेनच्या वेगानं त्या ठिकाणी चढाई केली आणि चढाईवरती यश त्या ठिकाणी मिळालं. कोणता संघ जे